इथे बघा, मी पाठीचा गळा तुम्हाला कटिंग करून स्टिच करून दाखवणार आहे आणि पाठीला पट्टी पण व्यवस्थित अशी बिना हातशिलाई करता कशा पद्धतीने लावली जाते ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. खूप सोप्या पद्धतीत आहे. वरच्या साईडला बिलकुल आपली शिलाई पण दिसणार नाही आणि हातशिलाईची तर बिलकुल गरज लागणार नाही आपल्याला. तशा पद्धतीने मी तुम्हाला पाठीची पट्टी कशी लावायची ते सांगणार आहे. इथे मेन फॅब्रिकवर कटिंग करताना खालच्या साईडला जिथे आपण पट्टी लावत असतो ते मेन फॅब्रिकचा कपडा 1.5 इंच एक्स्ट्रा ठेवून कटिंग करायचा आहे. हॅलो हाय नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती आपल्या ज्योती फॅशन डिझायनरमध्ये सर्वांचे स्वागत करते. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने पाठीची पट्टी लावून दाखवणार आहे. त्याला हात शिलाईची तर बिलकुलच गरज नाही. व्यवस्थित असा पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूची घंटी दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. जास्तीत जास्त मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला कोणत्या ब्लाऊजची कटिंग बघायला आवडेल ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर लगेचच तुम्हाला याची स्टिचिंग करून दाखवते. व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं. अर्धा इंच कपडा एक्स्ट्रा ठेवायचा आणि व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं. इथे बघा, 1.5 इंचाचा आपण खालच्या साईडला आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे. व्यवस्थित असं 1.5 इंचाचा आपल्याला कपडा एक्स्ट्रा लागत असतो, जो मेन फॅब्रिक आहे तो. बघा इथे व्यवस्थित व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दिसत आहे किती व्यवस्थित अशी मी पट्टी लावलेली आहे. त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. बिलकुल आपल्याला हात शिलाईची गरज लागत नाही. जर तुम्हाला अर्जंट ब्लाऊज असेल तर ह्या पद्धतीने शिवल्यावर खूप खूप सोपी पद्धत आहे आणि लवकर असा ब्लाऊज आपला होऊन जातो. आपल्याला पट्टीची पण गरज असते, त्याच्यामुळे आपण पट्टी पण लावणं गरजेचं असतं पाटीला. आता बघा, खालच्या साईडला आपण जे 1.5 इंचाचं घेतलेलं आहे ते मी अर्धा इंच फोल्ड केलेला आहे आणि 1 इंच कपडा ठेवलेला आहे. व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतलेली आहे बघा इथं पाव इंचानी. जो मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो मी इथे बघा उलट्या साईडला ठेवलेला आहे आणि त्याच्यावर वरती अस्तर ठेवलेला आहे. व्यवस्थित असं व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, जो मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो उलटा आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल.
इथे बघा आता एक दाब शिलाई घ्यायची आहे वरून. दाब शिलाई घेऊन झाल्यानंतर जो आपला 1 इंचाचा कपडा राहिलेला असतो तो अस्तरच्या बाजूला आपण शिलाई मारून घ्यायचं त्याला. इथे बघा आता मेन फॅब्रिकचा कपडा आपल्याला सव्वासा दिसत आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही पण करा, व्यवस्थित असं आपलं येणार आहे बघा पाठीचा भाग. खूप सोपी पद्धत आहे. फिनिशिंगनं येतो हा पाठीचा भाग आपला व्यवस्थित असा. आता इथे आपल्याला गळा पलटी करायचा आहे. इथे बघा हा मेन फॅब्रिक जो कपडा आहे तो उलटा आहे. असं न करता आपल्याला मेन फॅब्रिक सव्वासा ठेवायचा आहे. व्यवस्थित लक्ष देऊन बघा. बघा इथे आता आपण मेन फॅब्रिक सव्वासा ठेवलेला आहे, कारण की आपल्याला गळा पलटी करायचा आहे. जर तुम्हाला गळा पलटी करायचा नसेल, गळ्याला पायपिंग वगैरे लावायची असेल तर आपण उलट्या साईडला शिलाई मारून घ्यायची आहे. पण उलट्या साईडला शिलाई मारून घेतली तर आपले पाठीची जी पट्टी असते ती आपली आतल्या साईडला जाणार आहे. व्यवस्थित असं स्टिच करून बघा तुम्ही, खूप सोपी पद्धत आहे. व्यवस्थित असं इथे टाचण्या लावून घेत आहे मी. तुम्हाला गळ्याला पायपिंग करायची असेल तरी पायपिंग पण करू शकता. पाव इंचाने आता इथे आपण शिलाई मारून घेणार आहे आणि गळा पलटी करणार आहे. ज्या पद्धतीने आपण ब्रेसर पट्टी पलटी करून कपडा बाहेर घेत असतो त्याच पद्धतीने आपण गळा पण करणार आहे. व्यवस्थित असे गळ्याला एक शिलाई घ्यायची पाव इंचानी आणि ब्रेसर पट्टीसारखं बाहेर काढून घ्यायचं. मेन फॅब्रिकचा गळा आधी कटिंग करून घ्यायचा नाही. जेव्हा आपण पलटी करताना पाव इंचाची शिलाई घेतो तेव्हाच गळा आतल्या साईडचा गळा कटिंग करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला गळा व्यवस्थित असा पलटी केला जातो. त्याच्यामुळे जेवढा गळा आहे आपला तेवढाच आपला गळा येतो. व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं. इथे आता वरच्या साईडून एक पाव इंचानी शिलाई घ्यायची आहे बघा.
इथे बघा पुढच्या साईडला मी कपडा असा व्यवस्थित असा पकडलेला आहे. गळ्याला वरच्या साईडने शिलाई घेताना कधीच खेचायचा नाही. इथे बघा किती व्यवस्थित झालेला आहे आणि पट्टी पण आपली वरच्या साईडला दिसत आहे. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूची घंटी दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आता इथे टक्स मारून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असा आडवा 4 इंचाचा आणि उभा 4 इंच 4.5 इंच आपण घेऊ शकतो. दुसऱ्या साईडला त्याचा छापा उमटून घ्यायचा. इथे आता मी सरळवर शिलाई मारून घेत आहे, जेणेकरून मेन फॅब्रिकचा जो कपडा आहे तो वरच्यावर निसटला जातो म्हणून. अशा पद्धतीने शिलाई घेतल्यानंतर व्यवस्थित असा टक्स घेतला जातो पाटीचा. व्यवस्थित असं टक्स मारून घ्यायचे. आता नॉर्मल पाटीची पट्टी लावून कसं ब्लाऊज शिवायचा ते पण मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा इथे किती सुंदर असा पाटीचा भाग आपला आलेला आहे. या पद्धतीने नक्की करून बघा तुम्ही. वरच्या साईडला पण फिनिशिंग न दिसत आहे बघा. अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये नेक्स्ट टाईमला भेटूया. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक नक्की करा. चला मग अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.